नमस्कार मित्रांनो, कोर्सच्या प्रस्तावना लेसनमध्ये graphic design कोर्सचा संपूर्ण अभ्यासक्रम, त्यामधील पाच अभ्यास विषयांचे पाच कोर्सेस आणि ती क्रमशः पूर्ण केल्यावर नोकरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला कोणकोणती डिझाईन्स बनवायची असतात ते पाहिले. तेव्हा ग्राफिक डिझाईनचे व्यावसायिक महत्त्व आणि करिअरची व्याप्ती तुमच्या लक्षात आली असेल. वेक्टर ग्राफिक डिझाईनसाठी corel draw ओपन करून प्रत्यक्ष प्रॅक्टिकलला सुरुवात करण्यापूर्वी graphic design म्हणजे काय ते आपण पाहू. ग्राफिक डिझाईनची व्याख्या आपल्याला अशी करता येईल. संबंधित विषयानुरूप विशिष्ट संदेश देण्यासाठी उपलब्ध रॉ मटेरियलच्या आधारे पूरक विचार प्रक्रिया आणि सूक्ष्म निरीक्षणातून सुचलेल्या सर्जनशील कल्पनेवर आधारित विशिष्ट टूल्स वापरून दृकश्राव्य घटकांची परिणामकारक आणि आकर्षक रचना करून निर्माण केलेल्या कलाकृतीला graphic design म्हणतात.
What is graphic design? Graphic design is an effective and attractive composition of audiovisual elements created using specific tools with the creative idea that comes through a complementary thought process and subtle observation based on the available raw material to convey a specific message according to the relevant subject.
Graphic डिझाईनच्या या व्याख्येतील प्रमुख मुद्दे तुम्ही पाहू शकता. पहिला मुद्दा आहे संबंधित विषय म्हणजे काय. संबंधित विषय म्हणजे ज्या विषयासंबंधित graphic design बनवायचा आहे तो विषय. हा विषय वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, आर्थिक, धार्मिक, वैज्ञानिक किंवा इतर कोणताही असू शकतो. दुसरा मुद्दा पहा, विशिष्ट संदेश देणे. ग्राफिक डिझाईनचा विषय निश्चित करून तो पूर्णपणे समजून घेतल्यावर त्या विषयाची नेमकी कोणती माहिती सांगायची आहे, संबंधित विषयाबद्दल डायरेक्ट, इनडायरेक्ट कोणता संदेश दिला गेला पाहिजे ते निश्चित करावं लागतं. तिसरा मुद्दा आहे उपलब्ध रॉ मटेरियल. ग्राफिक डिझाईनसाठी विविध आकार, रंग, मजकूर आणि फोटोसह विविध सॉफ्टवेअर्स तसेच विषयानुरूप सर्जनशील कल्पना, अनुभव अशा अनेक दृश्य अदृश्य रॉ मटेरियलची गरज असते. ह्या रॉ मटेरियलवरच डिझाईनचा दर्जा ठरतो.
चौथा मुद्दा आहे पूरक विचार प्रक्रिया. कळत न कळत सहजच विचार करणं, तर्क करणं ही नेहमीच सुरू असलेली एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. पण डिझाईनसाठी जेव्हा जाणीवपूर्वक विषयानुरूप पूरक विचार प्रक्रिया सुरू होते तेव्हा त्यातूनच एक उत्तम graphic design तयार होतं. पाचवा मुद्दा आहे सूक्ष्म निरीक्षण. पाहायला शिकणं आणि सूक्ष्म निरीक्षण करणं हा ग्राफिक डिझाईनचाच एक भाग आहे. निरीक्षण करत असताना मनातील भावना आणि डोक्यातील विचार मिळून जो तर्क निघतो ते ग्राफिक डिझाईनसाठी लागणारं अदृश्य रॉ मटेरियल असतं. सहावा मुद्दा आहे कल्पना सुचणे. कल्पना सुचणं ही एक साधी पण अद्भुत गोष्ट आहे. पहिल्या पाच मुद्द्यांच्या आधारे वैयक्तिक, व्यावसायिक किंवा कोणताही उद्देश साध्य करण्यासाठी एखादी कल्पना सुचावी लागते. त्यानंतरच प्रत्यक्ष डिझाईन करायला सुरुवात होते. सातवा मुद्दा आहे graphic design टूल्स. संकल्पनेसह सर्व रॉ मटेरियलची तयारी झाल्यावर graphic design टूल्सची गरज असते. त्यामध्ये computer, CorelDRAW, Photoshop, Illustrator, InDesign अशा विविध टूल्सचा गरजेनुसार वापर करायचा असतो. आठवा मुद्दा आहे ग्राफिक डिझाईनमधील घटक. ग्राफिक डिझाईनमध्ये फक्त चारच दृश्य घटक असतात: आकार, रंग, अक्षर आणि फोटो. graphic design शिकण्यासाठी ह्या चारच दृश्य घटकांचा अभ्यास करावा लागतो. म्हणून graphic design शिकायला खूप सोपं आहे. नववा मुद्दा आहे ग्राफिक डिझाईनची रचना. graphic design प्रक्रियेतील हा शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. आधीच्या आठ मुद्द्यांच्या आधारे विविध घटकांची विशिष्ट साईजमध्ये आकर्षक रचना करायची असते. त्याला लेआउट किंवा कंपोजिशन म्हणतात. शेवटचा मुद्दा आहे ग्राफिक डिझाईनचा परिणाम. ग्राफिक डिझाईनचा पाहणाऱ्याच्या मनावर होणारा अपेक्षित परिणाम हे त्या ग्राफिक डिझाईनचं अंतिम उद्दिष्ट असतं आणि ते साध्य झालं की नाही हे त्या ग्राफिक डिझाईनचं यश किंवा अपयश असतं. ग्राफिक डिझाईनची व्याख्या आणि त्या व्याख्येतील प्रमुख मुद्द्यांची थोडक्यात माहिती आपण घेतली, पण त्यानुसार परफेक्ट ग्राफिक डिझायनर व्हायचं असेल तर आता किमान ह्या सहा सवयी तुम्हाला लावून घेतल्या पाहिजेत.
एक, पेन्सिल स्केचिंग करणे. न चुकता दररोज किमान एक तरी पेन्सिल स्केच करा. दोन, लिखाण करणं. रोजनिशी किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्याही विषयावर दररोज किमान पाच ओळी लिहा. तीन, निरीक्षण करणे. रोज तुमच्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टींचं सूक्ष्म निरीक्षण करा. चार, ऐकणे. दुसरा जे सांगतो ते लक्षपूर्वक ऐका आणि त्याला काय सांगायचं आहे ते नीट समजून घ्या. पाच, विचार करणे. ज्या विषयाचं graphic design बनवायचं आहे त्या विषयावर गंभीरपणे विचार करा. आणि सहा, काल्पनिक दृश्य पाहणे. सर्जनशील डिझाईन दृश्य रूपात आणण्यासाठी काल्पनिक दृश्य पाहायला शिका. ह्या सहा सवयी नियमित सुरू ठेवा. आता लेसन दोनमध्ये corel draw हे व्हेक्टर ग्राफिक सॉफ्टवेअर ओपन करून आपण प्रत्यक्ष प्रॅक्टिकलला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.